पशुखाद्याचे दर नियंत्रित झालेच पाहिजे. पशुखाद्याचे दर कमी झालेच पाहिजे. महाराष्ट्रातला दूध उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. उत्पादन खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी परिस्थिती आहे. सरकारनं जे काय 5 रुपयाचं अनुदान दिलं हे फक्त सहकारी दूध संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अनुदान दिलं, परंतु महाराष्ट्रातला मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक हा खाजगी दूध संघांना दूध घालतो, त्याच्यासाठी सरकारनं काही तरतूद केलेली नाही. त्यामुळे सरकारनं खाजगी दूध संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा 5 रुपये अनुदान द्यावं, 34 रुपये दराप्रमाणे खरेदी करावी आणि पशुखाद्याचे दर नियंत्रित करावे अशी आमची सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आज विविध शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे विविध लोकप्रतिनिधींची बैठक या ठिकाणी आज माळशिरस तालुक्यातल्या अकलूज रेस्ट हाऊसला झालेली आहे. आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की सरसकट दुधाला 5 रुपये अनुदान सरकारनं जर का दिलं नाही आणि सरसकट 34 रुपये दर का सरकारनं जर का दिला नाही तर 2-3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सबंध दूध उत्पादकांना घेऊन एक आक्रमक आंदोलन या सोलापूर जिल्ह्यातनं सुरू होणार आहे.
दुधाला जर 1 रुपया किंवा 50 पैसे दर वाढला तर 20 आणि 25 रुपयांनी पशुखाद्य वाढतं.
एका बाजूला दुकानामध्ये पाण्याची बाटली 20 रुपयाला आहे आणि दूध आमचं जर तुम्ही 23 रुपयानं 22 रुपयाने घेत असाल तर या सरकारला मनाची नाही जनाची तर वाटली पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट 5 रुपये प्रमाणे अनुदान द्यावं आणि पशुखाद्याचे दर नियंत्रणात आणावे, अन्यथा सोलापूर जिल्ह्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचा एक लढा आम्ही उद्यापासून उभा करणार आहोत. आणि जर सरकारने याबाबतीत ताकदीने निर्णय नाही घेतला तर रस्त्यावरची लढाई होईल आणि होणाऱ्या परिणामाला सरकार जबाबदार असेल.
सरकारने दुधाला 5 रुपये अनुदान सरसकट दिलंच पाहिजे. पावडर निर्यातीला प्रोत्साहन दिलंच पाहिजे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, दूध उत्पादकांना मारणाऱ्या सरकारचा, दूध उत्पादकांना आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभं करणाऱ्या सरकारचा, दुधाला सरसकट 5 रुपये अनुदान.